या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. कुचननगर भागात गेल्या काही दिवसांपासून नळाला ड्रेनेज लाईनमधील गढूळ आणि काळसर पाणी येत असल्यानं नागरिकांच्यातून संताप व्यक्त करण्यात येत होता. याबाबत येथील नागरिकांनी पालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेऊन गाऱ्हाणं मांडलं. इकडे पालिका आयुक्तांनी अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्तांच्या खात्यात फेरबदल केला. पहिल्या दिवशी अतिरिक्त संदीप कारंजे यांनी पाणी प्रश्नावर वॉर रूम तयार केला आणि संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी नियोजनबद्ध आराखडा करण्याच्या सूचना केल्या. दरम्यान गुरुवारी सकाळी विभागीय अधिकारी क्रमांक 8चे अधिकारी महेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली आणि पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या मार्गदर्शनाखाली कुचननगर येथील गढूळ पाणी पुरवठा प्रश्नांबाबत मुंबईवरून आलेल्या अत्याधुनिक मशीनचा वापर करण्याचा पहिला प्रयोग करण्याचा निर्णय घेण्यात आला. या मशीनच्या साहाय्यानं पाईपमधील नळजोड कनेक्शन, त्याचबरोबर पाईपमध्ये नेमकं काय काय आहे हे शोधता येतं. बोगस नळ कनेक्शनसह किती इंचचं पाणी पाईप जोडणी घेतली याचाही शोध घेता येणार आहे. त्यामुळे पाणी नेमकं कुठं मोरतं हे शोधता येणार आहे. पाईपमधील दोष नेमका कुठं आहे हे शोधता येत असल्यानं जागोजागी खड्डे घेण्याची गरज यापुढे भासणार नाही. मुंबईच्या अकिरा कंपनीच्या पथकाकडून कुचननगर येथे डेमो देण्यात आला. यामध्ये मुंबईतील कंपनीचे अँजेला रॉबी यांनी या ठिकाणी मशीनद्वारे पाण्याच्या पाईपलाईनला कट करून त्यामध्ये कॅमेरा सोडण्यात आल्यानंतर पाईपमध्ये नेमकं काय काय आहे हे मॉनिटरवर कळतं. त्यामुळे शोधकार्य आणि अचूक निदान होऊ शकतं असं सांगितलं. यावेळी पाईपमध्ये कॅमेराद्वारे शोधत असताना पाईपमध्ये मोठा दगड दिसून आला, तर आणखी पुढे गेल्यावर या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचा कचरा, प्लास्टिक आदी साहित्य दिसून आलं. दरम्यान या मशीनच्या सहाय्यानं शोध लवकर लागेल, त्याचबरोबर कॅमेऱ्यामार्फत नळाच्या पाईपलाईनमध्ये काय काय आहे हे कळेल. जसे माणसाचा एक्सरे काढल्यानंतर रुग्णाचं योग्य निदान होतं, तसं नळाच्या पाईपलाईनचा एक्सरे काढल्यासारखं होईल. त्यामुळे नेमका दोष कुठं आहे ते शोधून काढतोय असं विभागीय अधिकारी क्रमांक 8चे महेश क्षीरसागर म्हणाले. दरम्यान या ठिकाणी आलेले मुंबईच्या अरीच्या कंपनीच्या अँजेला रॉबी यांना विचारलं असता त्यांनी सोलापुरात प्रथमच प्रात्यक्षिक आम्ही करत आहोत. पालिकेच्या आयुक्तांना आणि संबंधितांना याचा आम्ही प्रात्यक्षिक दाखवून पुढे भविष्यासाठी हे मशीन पालिकेला कसं उपयुक्त आहे हे दाखवण्याचा मी प्रयत्न करू असं ते म्हणाले. दरम्यान सोलापूर शहरात पाणी पाईपलाईन पुरवठा करणारे ठेकेदार अतुल सोनी यांनीही आमच्यासाठी उपयुक्त आहे. सोलापुरात जवळपास 1600 किलोमीटर अंतर पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. अंतर्गत पाईपलाईनमध्ये नेमकं काय आहे हे शोधता येत नाही, पण या मशीनमुळे काम सोपं होईल. त्यामुळे आमच्या कंपनीमार्फत आम्ही यांना डेमो करून घेऊ आणि योग्य वाटल्यास मशीन सोलापूरकरांसाठी घेण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. याबाबत येथील प्रभागातील सामाजिक कार्यकर्ते आनंद बिरू यांनी या नवीन मशीनमुळे येथील प्रश्न लवकर सुटण्यास मार्गी लागेल असं म्हणाले.
नमस्कार, मी आनंद बिरू बोलतो. माझ्या प्रभाग नंबर 9मध्ये कुचननगर या परिसरात काही दिवसापासून घाण पाणी नागरिकांना येत होता, तर त्यासाठी मी पाठपुरावा करत होतो. झोन क्रमांक 8 आणि वरिष्ठ चौबे साहेबापर्यंत मी तक्रार करत होतो. तर या ठिकाणी मुंबईवरनं एक विशिष्ट पथक आलेलं आहे की पाणी कुठं कुठं म्हणजे घाण पाणी येतं आहे किंवा काय कुठं प्रॉब्लेम काय, त्या शोधासाठी या ठिकाणी आता टीम आलेलं आहे. त्याचं काम चालू आहे कुचननगर नोबल हॉस्पिटलच्या मागं. तर त्यामुळे ते आढळलं कुठं प्रॉब्लेम आहे ते आता त्यांना दिसलं ते, त्यासाठी ते काम करतायत ते. त्यासाठी लवकरात लवकर कमी खर्चामध्ये किंवा कमी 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 वेळेमध्ये हे काम होऊ लागलेलं आहे आणि नागरिकांच्या याच्यामुळे नागरिकांचं चांगलं सोय होऊन जाईल, घाण पाण्याचा विषय मिटून जाईल असा अंदाज आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या या नव्यानं प्रात्यक्षिक झालेल्या मशीनचा उपयोग सोलापूरकरांना नक्कीच होईल असा विश्वास अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वाटतो. दरम्यान जिथून कुचननगर भागाला पाणी पुरवठा होतोय हे शोध घेण्यास पालिकेचे अधिकारी कर्मचारी सकाळपासूनच नोबेल हॉस्पिटलच्या पाठीमागं खड्डा खोदून त्यातून शोध घेण्याचा प्रयत्न सुरू केला. या कामाला त्यांना यश मिळो अशी नागरिकांनी इच्छा व्यक्त केली आहे.
तर हा इन्स्पेक्शन कॅमेरा आपण पाईपमध्ये टाकून इंटरनल पाईपची कंडिशन आपण मॉनिटर करू शकतो. त्याच्यामध्ये आपली मॅनपॉवर सेव्ह होते, आपले सेव्ह होतात. त्या ठिकाणी खड्डे खोदायचे नाही लागत. एकाच खड्डा खोदून आपण आतमध्ये कॅमेरा टाकून प्रॉब्लेम एरिया आपण आयडेंटिफाय करून तिथेच मग रिपेअर करू शकतो. तर हे कॉस्ट आणि टाईम इफेक्टिव्ह आहे.
कुठं वापरलं आपण या मशीनचं काम?
मशीन मल्टिपल इंडस्ट्री यूज होतं, जसं ऑइल अँड गॅसमध्ये, केमिकल फार्मसीजमध्ये सगळीकडे यूज करतो. तसंच आम्ही म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये पण इन्कॉर्पोरेट करतो आहे. आता या मुंबईमध्ये आहे, भावनगरमध्ये दिलेलं आहे, सातारामध्ये दिलेलं आहे आम्ही इक्विपमेंट. तर ते पाईपलाईनमध्ये आतमध्ये टाकून इंटरनल कंडिशन्स चेक करून कुठे वगैरे आहे ते हो.
म्हणजे मुंबई पुण्याला हे वापर चालू आहे. सोलापुरात प्रथमच आला.
हो, सोलापुरात.
नेमकं योगायोगानं कमिशनर साहेब तर याच्यावर खूप आग्रही आहेत, कमिशनर साहेब याच्यावर आग्रही आहेत, प्लस आमचे कमिशनर साहेब तर देखील खूप याबद्दल आग्रही आहेत. तर ते जे स्कॅनिंग जे होतं पूर्वी कसं मॅन्युअल पद्धतीने व्हायचं, प्रत्येक ठिकाणी खड्डे घेणे, त्याचं ट्रायल पीठ घेणे, त्याच्यानंतर पाईपलाईन कट करून कुठे काय लिकेज आहे का, परंतु या मशीनद्वारे आपल्याला पाईपलाईनमधूनच आपल्याला कॅमेरा इन्सर्ट करून आपल्याला कुठलं काय कनेक्शन इलिगल दिलेले आहेत का, काही कनेक्शन का लिकेज आहेत का, काही त्या पाईपलाईनमध्ये काय अडथळा आहे का, किंवा दगड किंवा काही इतर गोष्टीचे काय अडथळा असतो तो आहे का, ते आपल्याला तातडीने आपल्याला लक्षात येणार आहे. आणि त्याचा डिस्टन्स पण कळणार आहे की नेमकं किती अंतरावर आहे. पूर्वी कसं व्हायचं की पाईपलाईन कुठंतरी एक कनेक्शनचं मग तो शोधत आपल्याला खोदाई करायला लागायची, त्या जागेवर प्लॉटवर जायला आपल्याला अडचण यायची. आता या मशीनद्वारे आपल्याला पिनपॉईंट त्या जागेचं अंतर, त्या जागेत की कुठल्या टाईपचं ते कनेक्शन आहे, कुठल्या टाईपचा अडथळा आहे, हे सगळं आपल्याला डिटेल इन कॅमेरा करणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचे. आणि अशा प्रकारची जी काय यंत्रणा आहे ती सोलापूरमध्ये प्रथमच होते. आणि खास विशेष करून या ठिकाणी जे काय आता जे काम चालू आहे, चालू कामामध्येच आम्ही यंत्रणा इथं बोलवली आहे की जेणेकरून या पूर्णपणे दूषित पाण्याचं हे व्हावं, निराकरण व्हावं.
म्हणजे कमी वेळेत आपल्याला
निश्चित फक्त या ठिकाणी त्यांना फक्त सॅम्पलिंगसाठी खोदाई करणे एवढंच आपलं काम आहे, बाकीचं सगळं ते मशीन काम करणार आहे.
दोन्ही कॉन्ट्रॅक्टर सोलापूर महापालिकेचा रेसिडेन्स कॉन्ट्रॅक्टर आहे.
आज जे महापालिकाने जी मशीन आणली आहे त्याच्याबद्दल आम्ही डेमो बघण्यासाठी तिथं आलो आहोत. आणि मशिनरी इथं आलेली आहे आणि आम्ही त्याचा प्रयत्न करतोय की याच्यात घाण पाणी किंवा लाईन लिकेज कसं होतं हे बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
काय मशीन आहे, कशा पद्धतीने ते काम करतं?
ॲक्च्युली ह्या रोबोट मशीन आहे. हे दोन टाईपचे मशीन आहेत, ते 4 इंची ते 10 इंचीपर्यंत आहे आणि एक मोठी मशीन आहे. आता हे आलेली डेमोवरती मशीन आहे, ती लहान मशीन आहे. ह्याच्यात आपण जेव्हा मशीन आत आपण टाकू किंवा आत लिकेजेस असेल, इलिगल कनेक्शन असेल किंवा लाईन कुठं क्रॅक असेल तरी आपल्याला त्याच्यात आपल्याला बघायला मिळेल. या मशीनमुळे बघायला 100% ही मशीन कामाचीच आहे किंवा सोलापूरसाठी महत्त्वाची आहे. ज्या ठिकाणी लाईन लिकेज असेल तर आम्हाला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी खड्डे घ्यावं लागतं, तेव्हा लिकेज मिळत नाही आम्हाला. तर या मशीनच्या सहारे आपल्याला असं होईल की जिथे लिकेज एक्झॅक्ट आहे त्या ठिकाणी आपण एक्सकवेशन करून लिकेज आपण करू शकतो. नक्कीच लहान मशीनचा आमचा विचार आहे, कंपनीचं आमचं बोलणं झालेलं आहे. तर आपण प्रयत्न करूया की एक मशीन सोलापूर.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.